चरणात पाया पडणे येतं आहे. जय मल्हार, जय महाराष्ट्र. तर मगाशी मी व्हिडिओ बनवला, तर त्या व्हिडिओवर पोरांनी चांगल्या चांगल्या कमेंट दिल्या, ऐकून चांगलं वाटलं. खरंच छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज ह्यांची छाया आपल्यावर आहे, ह्यांचे संस्कार आपल्यावर आईवडिलाचे आहेत. खरंच खूप आनंद झाला रे मुलांना. तुमचे यूट्यूबची तुम्ही जी लावले ना वाचून सुन, खरंच आनंद झाला. खरंच असे तुम्ही लहान लेकरांवरती, बायका पोरावरती ध्यान ठेवत जावं रे. जर कुणी अशी कोणाची छेड काढली, काय केली, निपसून हाना त्यांना, खरंच हाना. खोटं नाही बोलत पोरांना. खूप छान वाटलं अरे. आज त्यांच्या लेकरांना झालं, उद्या आपले लेकरं आहेत, आपले नातवंडे आहेत, आपल्या भाच्या आहेत, आपल्या बहिणी आहेत, कुठं म्हणून जात नाहीत, येत नाहीत. हां, खरंच आपला महाराष्ट्र खरंच महान आहे बरं. गल्ली बोळामध्ये कुठं अशी कुत्र्यांनी काढलेली आहेत काय माहीत भाडं खाऊची, आल्या गेल्याची संबुतेल्याची काढलेली पिल्लं आहेत छिनालांनी. खरंच निपसून हाना ना. आमच्यासारख्या ज्या बायांच्या हातात जर गावला तर आम्ही तर त्याला भोंगळा करणारच आहे आणि बहादरणार आहे. काय बहादरणार आहे ती कळन तुम्हाला एखाद दिवशी गावान, पण मग आमच्यासारख्याच्या तडक्यात गावला पाहिजे. खरंच जय महाराष्ट्र पोरांनो. मुली बाळीवरती, आया बहिणीवरती ध्यान ठेवा रे लेकरांनो, खरंच ठेवा. वाईट वाटतं रे तसल्यांचं ती व्हिडिओमध्ये बघून. आणि म्हणे मूळ काय मध्यबुद्धी गोबारा खात नाही, मध्यबुद्धीचा येते तो काय. जय महाराष्ट्र.